केंद्रीय निवडणूक आयोगाविरोधामध्ये ठाकरे गटानं दाखल केलेल्या याचिकेवर बुधवारी सुनावणी झाली आणि यावेळी सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाच्या निर्णयाला स्थगिती देण्यास नकार दिला. पण ठाकरेंच्या याचिकेची दखल घेत केंद्रीय निवडणूक आयोग आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नोटीस दिलेली आहे आणि त्यामुळेच अनेक घडामोडी होताना दिसतात. पाहूयात आमच्या या विशेष रिपोर्टमधून.
ठाकरेंच्या याचिकेवर सुनावणीला होकार. निवडणूक आयोगाच्या विरोधात याचिका. निर्णयाला स्थगिती देण्यास मात्र नकार. 2 आठवड्यांनी पुन्हा सुनावणी. निवडणूक आयोगानं शिंदे गटाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह देण्याच्या घेतलेल्या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर बुधवारी सुनावणी झाली. यावेळी शिंदे आणि ठाकरे गटाच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. यानंतर सर्वोच्च न्यायालयानं सुनावणी घेण्यास होकार दिला, पण त्याच वेळेला निवडणूक आयोगाच्या निर्णयाला स्थगिती देण्यास मात्र स्पष्ट नकार दिलाय. धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना हे नाव द्यायला स्थगिती देणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. ठाकरेंच्या गटाला दिलासा देतानाच याचिकेवर सुनावणी घ्यायला फक्त होकार देण्यात आलाय. सगळं प्रकरण सुप्रीम कोर्टातच ऐकलं जाणार आहे. 2 आठवडे शिवसेनेकडून व्हीप जारी केला जाणार नाही आणि ठाकरेंच्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई केली जाणार नाही याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं शिंदे गटाला सांगितलं. ठाकरे आणि शिवसेनेला कोर्ट नोटीस पाठवणार आहे. नोटीसीला उत्तर देण्यासाठी 2 आठवड्यांची मुदत देण्यात आली आहे. तर पक्षाची संपत्ती आणि निधीच्या बद्दल कोणत्याही प्रकारची स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय.
जो निकाल दिलेला आहे, शिंदे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जे शिवसेना पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं पूर्ण नेतृत्व करण्याचा जो निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाला कुठेही त्यांनी स्थगिती दिली नाहीये. आणि ह्या विषयासंदर्भात माननीय कपिल सिब्बल यांनी आर्ग्युमेंट करताना सांगितलं की व्हीप लागू करून डिस्क्वालिफिकेशन करू शकतात अशी एक शक्यता आहे. प्रॉपर्टीच्या बाबतीत पण त्यांनी विषय घेतला आणि जे बँक अकाउंट आहे त्या संदर्भात पण विषय घेतला. पण त्या संदर्भात पण माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की हा निवडणूक आयोगाचा निर्णय आहे, त्यात आम्ही कुठलीही स्थगिती आणि कुठलंही इंटरफेअर करू शकत नाहीये.
दरम्यान सुप्रीम कोर्टाच्या सूचनेमुळे ठाकरे गटाच्या आमदारांची शिवसेनेच्या व्हीपमधून तरी सुटका झाली आहे. कारण या ठाकरेंच्या आमदारांविरोधात व्हीप काढणार नाही असं आश्वासनच शिंदेंच्या शिवसेनेला कोर्टात द्यावं लागलं.
जी दुसरी जी SLP होती, इलेक्शन कमिशनने जे शिंदे गटाला चिन्ह दिलं होतं, शिवसेना नाव दिलं होतं, धनुष्यबाण चिन्ह दिलं होतं, त्याच्या विरोधात आम्ही जी न्यायालयामध्ये SLP केली होती, त्यामध्ये याच्यामध्ये न्यायालयाने पुढे 2 आठवड्यांची मुदत दिलेली आहे आणि त्यानंतर रिजॉइंडरला आम्हाला 1 आठवडा दिलेला आहे, असे 3 आठवड्याची मुदत दिलेली आहे. तोपर्यंत कुठलीही नोटीस डिस्क्वालिफिकेशनची शिंदे गटातर्फे किंवा कुठल्याही प्रकारची नोटिसेस किंवा कायदेशीर कारवाई काही होऊ शकत नाही, अशा प्रकारचं अंडरटेकिंग त्यांच्याकडनं आज घेतलेलं आहे. कोर्टाने देखील आपल्या ऑर्डरमध्ये तसं म्हटलेलं आहे.
एकंदरीतच ठाकरे गटानं शिवसेना, शिंदे पक्ष आणि धनुष्यबाण यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतल्यानं ठाकरे आणि शिंदे गटाचा संघर्ष थांबता थांबणार नाही असंच दिसतंय. त्यामुळे 2 आठवड्यानंतर या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दिल्लीहून प्रशांत लीला रामदास, ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat.